नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे दिनांक 19 म्हणजे कालच्यापासून 19/8/2025 पासून राज्यभर बेमुदत कामबंद संप याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद संप कशा पद्धतीने आहे व मागण्या एकूण काय असणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे दिनांक 19/8/2025 पासून राज्यभर बेमुदत कामबंद संप, जाणून घ्या संपूर्ण मागण्या काय आहेत. बघा, Identified work stoppage strike of the state officer employees across the state from 19.08.2025. दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून एनएचएमचे कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत हजारो तांत्रिक अतांत्रिक अधिकारी कर्मचारी कंत्राटी तत्वावर कार्यरत आहेत. सदर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सर्व तांत्रिक अतांत्रिक अधिकारी कर्मचारी यांची संयुक्त समितीमार्फत सदर बेमुदत कामबंद संप देखील आयोजित करण्यात आला आहे. बघा, प्रमुख मागण्या काय आहेत. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात यावेत. तसेच 14 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच सदर निर्णयाची अंमलबजावणी होईपर्यंत समान काम समान वेतन लागू करण्यात यावे. आणि त्याचबरोबर एनएचएम अधिकारी किंवा कर्मचारी यांना त्वरित वेतनवाढ लागू करण्यात यावी. ह्या ज्या प्रमुख चार मागण्या आहेत, अशा प्रमुख चार मागण्यांसाठी दिनांक 19 ऑगस्ट म्हणजे कालपासून 19 ऑगस्टपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी किंवा जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी बेमुदत संपावर गेलेले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करा आणि 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा आणि अंमलबजावणी होईपर्यंत समान काम आणि समान वेतन लागू करा आणि एनएचएम अधिकारी आणि कर्मचारी यांना देखील त्वरित वेतन वाढ करा. हे जे चार प्रमुख मागण्या आहेत, या मागण्यांसाठी दिनांक 19 ऑगस्ट म्हणजे कालच्यापासून बेमुदत या ठिकाणी संप किंवा बेमुदत कामबंद संप या ठिकाणी पुकारलेला आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी संघटना एकत्रीकरण समिती महाराष्ट्र यांच्या अंतर्गत NHM अंतर्गत कार्यरत सर्व तांत्रिक आणि अतांत्रिक अधिकारी आणि कर्मचारी यांची संयुक्त समिती यांच्यामार्फत हे बेमुदत कामबंद संप या ठिकाणी पुकारला गेलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.